नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते stitch with me या आपल्या यूट्यूब चॅनलवर. बेसिक ब्लाऊजचा कोर्स तर आपला झालेला आहे, पण ज्या वेळेला आपल्याला वेगवेगळ्या मापाचे वेगवेगळ्या डिझाईनचे ब्लाऊज शिवायचे असतात, आपल्याला बेसिक ब्लाऊज शिवायला तर येत असतं, पण जर आपल्याला त्याच ब्लाऊजमध्ये थोडाफार बदल करायचा असेल तर ह्या गोष्टीसुद्धा जमल्या पाहिजे. आता हे जे ब्लाऊज आहे हे अडोतीस साईजचं आहे, त्याचा मागचा गळा हा बोटनेकचा आहे, पुढच्या गळ्याची उंची ही रेग्युलर आहे. शोल्डर आणि मुंढ्याच्या मापाचा आपला जो चार्ट आहे त्याप्रमाणे या ठिकाणी मी मापं टाकून घेतलेले आहेत. मागच्या भागाचं जे शोल्डर आहे ते या ठिकाणी मी साडेसात इंच घेतलेलं आहे साईजनुसार. हेच साडेसात इंचाचं माप या ठिकाणी मी खालीसुद्धा टाकून घेतलं होतं असं. त्यानंतर या ब्लाऊजचा जो मुंढा आहे तो साईजनुसार आपला आहे सव्वा सहा इंच. तर मुंढ्याचं मापसुद्धा या ठिकाणी मी टाकलं आहे. छातीचं जे माप आहे साडेनऊ इंच, त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन प्लस केलं आणि या ठिकाणी त्याचं माप टाकलं आहे. मुंढ्याचा हा जो भाग आहे याच्या आतल्या बाजूने एक इंचावर मी मार्क केलं आणि त्यानंतर वरच्या बाजूने अर्धा ते एक इंच अंतर सोडून या ठिकाणी तिरकस रेष ओढून घेतली आहे. अशा पद्धतीने मुंढ्याचा आकार मी दिलेला आहे. ब्लाऊजचा जो मागचा गळा आहे तो आपल्याला जर बोटनेक शिवायचा असेल तर त्याची मापं कशी टाकायची, त्या साईजसाठी किती शोल्डर घ्यायचं, किती मुंढा घ्यायचा, त्याचा आपला एक डिटेल व्हिडिओ आहे आणि तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देऊन ठेवते. याची जी उंची आहे ती मी दोन इंच घेतली आहे. ब्लाऊजचा जो गळा मी तयार करणार आहे तो विदाऊट कॅनव्हास पेपरच करणार आहे. रेग्युलरली आपण जेव्हा ब्लाऊजचा पुढचा गळा शिवत असतो त्यावेळेला तो गोलाकार घेत असतो. त्या ब्लाऊजचा जो पुढचा गळा आहे तो आपण पंचकोनी घेणार आहोत. माप टाकण्यासाठी आपल्याजवळ जे आपण रेग्युलर पेपर कटिंग तयार केलेलं आहे आपल्या साईजच्या ब्लाऊजचं, तेच पेपर कटिंग या ठिकाणी मी घेतलेलं आहे आणि अस्तरवर त्याचं मार्किंग करून घेतलं आहे. ब्लाऊजचा हा जो भाग आहे त्याची हुक पट्टी आणि पुढच्या गळ्याची जी बाजू आहे ती ही आहे. पुढचा जो गळा आहे तो गोलाकार आहे. या ठिकाणी आपल्याला पंचकोनी करायचा आहे गळा. ब्लाऊज रेडी झाल्यानंतर त्याची हुकपट्टी आणि लूपपट्टीची जी उंची आहे ती मला साडेआठ इंच हवी आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजला ज्या वेळेला खालच्या बाजूने पट्टी लावत असतो त्या ठिकाणी आपल्याला अर्धा इंच लागतं, म्हणून अर्धा इंच या ठिकाणी मी शिल्लक मार्किंग केलं आहे. हे जे मार्किंग केलेलं आहे हे मार्किंग म्हणजे आपली पुढची गळ्याची उंची आहे. आता आपण गळ्याला पंचकोनी असा आकार देऊया. पॉईंटपासून या पद्धतीने इथे मी असा आकार दिलेला आहे. हा जो गळा आहे तुम्हाला जर थोडासा पसरट हवा असेल तर असं आतल्या बाजूने अर्धा इंच जाऊन सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने आकार देऊ शकता. गळ्याचं कटिंग करत असताना या पॉईंटपासून कटिंग न करता थोडंसं वरती अर्धा इंचापासून आपल्याला कट करायचं आहे. मागच्या आणि पुढच्या भागाचं कटिंग मी केलेलं आहे. आता बाहीचं कटिंग करते. बाहीला आपल्याला थोडासा एका बाजूने जॉईंट द्यावा लागणार आहे. आधीच्या काही व्हिडिओमध्ये बाहीला जॉईंट कसा द्यायचा, कोणत्या पद्धतीने त्यावर मार्किंग करायचं हे मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवलेलं आहे.
हा व्हिडिओ बघत असताना चॅनलचा जो लोगो आहे त्यावर तुम्ही जर टिक केलं तर तुमच्यासमोर stitch with me हे आपलं चॅनल ओपन होईल आणि त्यामध्ये भरपूर असे व्हिडिओ आहेत. मध्ये तुम्ही आत्ताचे लेटेस्ट व्हिडिओ बघू शकता, पॉप्युलर व्हिडिओ बघू शकता किंवा जुने व्हिडिओसुद्धा बघू शकता. अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून मी पुढचा भाग तयार करून घेतलेला आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. प्रिन्सेस कटचा शेप जोडून हुक पट्टी, लूप पट्टी लावून घेतली आणि खालच्या बाजूला सुद्धा मी पट्टी लावून घेतलेली आहे. आता आपला जो पुढचा पंचकोनी गळा आहे त्याला आपल्याला गळपट्टी लावायची आहे. गळ्याचं कटिंग करत असताना मी सांगितलं होतं की वरच्या बाजूने थोडंसं शिल्लक कापड राहील या पद्धतीने कटिंग करा. गळ्याला आपण जेव्हा गळपट्टी लावत असतो त्या अगोदर आपण हुकपट्टी आणि लूपपट्टीचं जे माप आहे ते व्यवस्थित पहिले आखून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग गळ्याला पट्टी लावायची आहे. त्याचे हे जे कॉर्नर आहे त्या ठिकाणी इथे मी मार्किंग करून घेते. म्हणजे आपण ज्या वेळेला पट्टी लावत असतो त्यावेळेला त्याचे कॉर्नर आपल्याला दिसतात आणि दोन्ही साईडचे जे कॉर्नर आहेत ते सारखेच येतात. कॉर्नरजवळ अशा पद्धतीने ही पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मशीनचं फूट उचलून मग पुढची शिलाई मारायची आहे. पट्टी जोडून झाल्यानंतर या गळ्याला छोटे छोटे कटसुद्धा द्यायचे आहेत. दोन्ही साईडला या पद्धतीने पट्टी लावून झाल्यानंतर एकदा चेक करायचं आहे की दोन्ही पट्ट्या सारख्या मापाच्या आहेत की नाही. पट्टीवर दाबटीप देत असताना याचा जो कॉर्नर आहे त्या ठिकाणी मी शिलाई मारलेली नाहीये. त्या ठिकाणी मशीन आल्यानंतर फूट उचलून घेतलंय आणि नंतर पुढच्या बाजूची जी शिलाई आहे ती मारली. दाबटीप देऊन झाल्यानंतर ही पट्टी आतल्या बाजूने आपल्याला अशी फोल्ड करायची आहे. दोन्ही बाजूला गळ्याची पट्टी लावून झाल्यानंतर आपला जो पंचकोनी गळा आहे तो या ठिकाणी तयार झाला आहे. मागचा जो गळा आहे तो आपण विदाऊट कॅनव्हास पेपर करणार आहोत. गळ्याची जी रुंदी आहे ती तीन इंच घेतली आहे. खालच्या बाजूने या ठिकाणी मी दीड इंचावर मार्क करते. गळ्याचा वरचा हा जो भाग आहे त्या ठिकाणापासून या ठिकाणापर्यंत मी तिरकस रेष ओढून घेतली. रेषेच्या अर्धा इंचापर्यंत थोडेसे मी बाहेर जाऊन या ठिकाणी असा आकार काढून घेतलाय. खालची जी सरळ रेष आहे त्या ठिकाणी थोडंसं असं गोलाकार पद्धतीने आकार देऊन मी कट करते. जो गळा आहे तो अतिशय सोप्या पद्धतीने या ठिकाणी मी करते, पण आपण जर याला कॅनव्हास पेपरचा वापर केला तर हा जो गळा आहे तो अजून फिनिशिंगमध्ये तयार होईल. गळ्यावर शिलाई मारत असताना कापड इकडे तिकडे सरकू नये म्हणून मी पहिले टाचण्या लावून घेतल्या आणि या संपूर्ण गळ्यावरती शिलाई मारून घेतली. कोणत्याही गळ्याचा आकार ज्या वेळेला आपल्याला पलटी करायचा असतो त्यावेळेला पहिले कात्रीने छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच हे कापड उलट करायचे आणि त्यावर शिलाई मारायची आहे. गळा उलट केल्यानंतर अशा प्रकारचा जो आकार आहे तो आपला या ठिकाणी तयार झाला आहे. वरच्या बाजूला नॉड लावून इथे मी लटकन सुद्धा तयार केलेले आहेत. आज मी जे ब्लाऊज शिवते त्याचा पुढचा जो गळा आहे तो पंचकोनी आहे, मागचा जो गळा आहे तो बोटनेकचा आहे.
आणि तुम्ही पाहिलं सुद्धा, आपण पुढचा गळा तयार करण्यासाठी आपले जे रेग्युलर पेपर कटिंग आहे तेच या ठिकाणी वापरलं आहे. त्यासाठी कोणतंही नवीन पेपर कटिंग आपण काढलेलं नाही आहे. मागचा जो गळा आहे तो बोटनेकचा असून सुद्धा आपण वेगळं पेपर कटिंग असं केलं नाही आहे, त्याचं डायरेक्टच अस्तरवर माप टाकलं आणि कटिंग केलं. तर अशाच पद्धतीने आपल्याला जर मागच्या गळ्याचा पुढच्या गळ्याचा आकार जो आहे तो आपल्याला जर वेगवेगळा घ्यायचा असेल, ब्लाऊजचा पुढचा गळा जो आहे तो मी आज पंचकोनी घेतला, पण जर मला चौकोनी गळा हवा असेल तर आपलं जे रेग्युलर पेपर कटिंग आहे तेच वापरून मी या ठिकाणी चौकोनी गळासुद्धा तयार करू शकते. फक्त चौकोनीच नाही तर पान गळा, स्टार गळा किंवा अजूनही गळ्यांचे जे बेसिक आकार आहे ते आपण या ठिकाणी करू शकतो. गळ्याचा आकार वेगळा आहे म्हणून त्यासाठी नवीन पेपर कटिंग काढण्याची सुद्धा आपल्याला अजिबात गरज नाही आहे. गळ्याचा आकार कोणताही असू दे, फक्त आपल्याला या ठिकाणी एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपण जेव्हा अस्तर आणि मेन फॅब्रिकच्या गळ्याचं पेपर कटिंग करत असतो त्यावेळेला कटिंग करण्यासाठी आपण जे गळ्याचं माप टाकत असतो तेव्हा गळ्याची जी उंची आहे ती थोडीशी कमीच ठेवायची. ब्लाऊजचा जो पुढचा भाग आहे तो संपूर्णपणे तयार करून घ्यायचा. आणि आपल्याला ज्या वेळेला गळ्याला गळपट्टी लावायची असते त्यावेळेला मात्र गळ्याची जी आपली फायनल उंची आहे ती टाकून घ्यायची किंवा जी हुकपट्टी आणि लूपपट्टीची उंची आहे ती टाकून घ्यायची, त्यानंतरच गळ्याला गळपट्टी लावायची. कारण बऱ्याच जणींचं काय होतं, आपण जेव्हा पेपर कटिंग करतो किंवा फॅब्रिकवर कटिंग करत असतो त्यावेळेला आपल्याला गळ्याची उंची जी रेडी हवी असते त्याच उंचीचं माप ते त्या ठिकाणी टाकतात. पण ज्या वेळेला शिलाई मारतो त्यावेळेला थोडंसं कमी जास्त सुद्धा कधी कधी होतं. गळ्याकडच्या बाजूने जर कापड थोडंसं शिल्लक राहिलं तर ते आपल्याला कट करता येऊ शकतं. पण जर हुकपट्टी लूपपट्टीची उंची जर आपल्याला कमी पडली तर मात्र त्या ठिकाणी आपली जी गळ्याची उंची आहे ती डीप होते. त्यामुळे आपण जर थोडंसं शिल्लक फॅब्रिक राहू दिलं तरीसुद्धा काही प्रॉब्लेम येत नाही. ज्या वेळेला फायनल शिलाई मारत असतो त्यावेळेला आपण ते कटिंगसुद्धा करून घेऊ शकतो. बऱ्याच जणींच्या ब्लाऊजचा पुढचा जो गळा आहे तो उतरण्याचं कारण हे सुद्धा एक आहे. त्या जेव्हा पेपर कटिंग करत असतात किंवा फॅब्रिकचं कटिंग करत असतात तेव्हा ते अगदी तंतोतंत कट करतात. ज्या वेळेला फायनल गळा रेडी होतो त्यावेळेला तो थोडासा डीप होतो. तर आपण जर गळ्याचं कटिंग अशा पद्धतीने केलं तर कोणत्याही साईजच्या ब्लाऊजसाठी आपण कोणत्याही आकाराचा गळा निश्चितपणे घेऊ शकतो आणि आपल्या रेग्युलर ब्लाऊजचा गळा ज्याप्रमाणे बसतो त्याचप्रमाणे तो सुद्धा बसेल. त्यासाठी आपल्याला कोणतंही वेगळं असं पेपर कटिंग करायचं नाहीये, आपल्याकडे जे अवेलेबल आहे त्यामध्येच आपण हे करू शकतो. हे ब्लाऊज शिवल्यानंतर अजून एक ब्लाऊज मला तुम्हाला दाखवायचा आहे. त्या ब्लाऊजमध्ये जी डिझाईन आलेली आहे त्यामध्ये आपण कमरपट्टासुद्धा तयार करणार आहोत, पण व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल त्यामुळे तो जो ब्लाऊज आहे तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया. आता या ब्लाऊजला ओव्हरलॉकसुद्धा मी करून आणला आहे आणि हा जो ब्लाऊज आहे तो या ठिकाणी अशा पद्धतीने तयार झालेला आहे. Thank you.